वाढदिवस हा प्रत्येकाच्या आयुष्यातील एक सुंदर क्षण असतो. मित्रमंडळी, आप्तेष्ट आणि कुटुंबीयासह तो साजरा करण्याची मजाच काही वेगळी असते. राजकीय नेत्यांचे वाढदिवस जंगी होतात, पण एखाद्या प्रशासनातील उच्च पदस्थ अधिकाऱ्याचा अधिकार तोही कार्यालयात मोठ्या थाटात झाल्याची उदाहरणे क्वचितच पाहायला मिळतात. त्याच अनुषंगाने nashikच्या सातपूर विभागीय कार्यालयात स्वच्छता निरीक्षक संजय गोसावी यांच्या सत्तावन्नाव्या वाढदिवसानिमित्त सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी स्वच्छता मुकरदम गौतम गोरे यांच्यासह अनेक कर्मचारी अधिकारी यांच्या हस्ते आरोग्य अधिकारी संजय गोसावी यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी आरोग्य अधिकारी संजय गोसावी, स्वच्छता मुकरदम गौतम गोरे, एस I Vikram Donde, Eknath Tathe, Chintaman Pawar, Vijay Sapkale, Surendra Lahori, D B Malekar, Ghanshyam Gaikwad, Bala Jadhav, Kachru Potinde, Ramesh Wagh, Naresh Nunche, Mukesh Revar, Vivek Dhumal, Lalita Shinde, Akshay Ushire, Raju Nirmone, Dhananjay Muda, Vishal Revar, Roshan Pandit, Shubham Kale, Paras Makwana, Rupesh Ahire, Manav Makwana तसेच अतिक्रमण विभागाचे अधिकारी तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी, प्रमोद आवाळे सह आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना स्वच्छता निरीक्षक संजय गोसावी यांना पुढील वाटचालीस स्वच्छता मुकरदम गौतम गोरे यांनी दिले आहे. बघूया सविस्तर.
एक कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, त्यांच्या आधिपत्याखाली किंवा त्यांच्या सान्निध्यामध्ये आम्हाला आज काम करण्याची संधी भेटत आहे. त्यांचे अनुभव आणि महत्त्वाचं म्हणजे कामाविषयीची कामाविषयी त्यांची निष्ठा हे बघून खरंच आम्हाला गदगद होत आहे. कारण आम्हाला पण असं वाटतं का सरांसारखं काहीतरी करावं. तेवढं तर आम्ही मोठे नाही आहे, पण आम्ही नक्कीच प्रयत्न करू का सरांच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा. व आज म महानगरपालिकेमध्ये काही अडीअडचणी असेल किंवा काही तक्रारी असेल त्या निकाली काढण्याचा, जसे आज सर काढत आहेत. आणि आज नागरिक पण पूर्ण सातपूर विभागामध्ये, पूर्ण सातपूर शहरामध्ये खुश आहे, कारण आज सरांसारखे महत्त्वाचे अनुभवी आज कर्तव्यदक्ष अधिकारी भेटलेले आहे. तरी मी सगळ्यांतर्फे सरांचं परत एकदा स्वागत करत आहे.
Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, सातपूर.